गोष्ट सांगण्याची इच्छा आहे, आमच्या दोन पैकी दोन मॅच जिंकल्या आणि तिसरी मॅच पण आम्ही जिंकणार. आणि जर नाही जिंकलो तर प्रेम आपल्या सर्वांना याची पाणी पाहिजे.
आणि सेमीफायनलचं तिकीट 100% कन्फर्म केलेलं आहे. जिया 11 यांनी जर मॅच गमावली तर तिरंगी लढत होईल, कारण एक बॉल एक ओव्हर गेम आले आहे. एक बॉल एक आणि पुन्हा एक धाव आहे. आणि आता हे बाकीचे तीन संघ
मारण्याचा प्रयत्न आणि हा फायनल जिंकलेला आहे. GPL fighters Manoj.
एवढ्या वयेत की बेस्ट बॉलरची जी अवॉर्ड तुला भेटतोय, कसं वाटलं तुला या GPL काय म्हणजे काय तू म्हणजे मेसेज देशील मुलांना?
इकडे बघा, पहिला प्रथम बघा, आपण सगळे क्रिकेट खेळत असतो, तर सगळ्यात.
तर नमस्कार मित्रांनो, कशा सर्व हसताय ना, हसलेच पाहिजे. तर तुमचा पुन्हा आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. जसं तुम्ही पहिले बघितलं असेल ते आपलं पहिला भाग होतं GPLचे गाणी प्रीमियर लीगचे, आणि आता दुसरा भाग स्टार्ट होत आहे. तर त्या भागमध्ये दाखवलं तेवढं ते त्या म्हणजे तेवढ्यापुरतं होतं, कारण खूप मोठी व्हिडिओ झालेली, त्याच्यामुळे हे दुसरं पार्ट बनवलं मी. ह्या पार्टमध्ये तुम्हाला GPL final कुणी मारले ते तुम्हाला समजेल. आणि थोडंसं हे झालं आहे म्हणजे हा लवकर लवकरच म्हणजे व्हिडिओ शूट केले आहेत, काही व्हिडिओ अर्ध्या मुर्द्या आहेत, अर्ध्या अर्धवट असे काढलेले आहेत. तर बघा, तुम्हाला आवडते नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि पुढे व्हिडिओ बघायचा.
त्यासाठी ते हजर असतात.
तर आताच आपण जेवण खाऊन आलो आणि आता दुपारच्या नंतर 2च्या नंतर जेव्हा सामने चालू झालेत आणि आपण आता जाऊन कॉमेंट्री बॉक्सच्या इथे जाऊन आपण परत एकदा किती मॅच कोण जिंकला आहे त्याचं थोडक्यात माहिती घेऊ.
आणि हा उत्कृष्ट असा चेंडू लेफ्ट साईडला टोटवलेला, एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावचा प्रयत्न आणि दुसरी धाव सुद्धा प्रयत्न आणि पूर्ण झालेले आहे.
आणि पुढे बघितला व्हिडिओ कोण नवीन असेल तर नक्की लाईक करा. पुढे आपण किती टीम किती जिंकले मॅच ते आपण कॉमेंट्री बॉक्सवरती जाऊन माहिती घेऊया.
पर्यंत लंच पर्यंत जिया 11 स्टार हे 2 सामने जिंकलेले आहेत. GPL blaster यांनी 2 सामने गमावलेले आहेत. सारा 11 यांचा एक सामना झालाय आणि एक सामना त्यांनी जिंकलेला आहे. GPL challengers यांचे 3 सामने झालेत, ते 2 लॉस झालेत आणि 1 विन झालेत. रॉयल स्टार 11 1 विन 1 लॉस, आद्या 11 1 विन 1 लॉस, विकी 11 दोन्ही लॉस, NB princess 1 loss 1 win, GPL fighter दोन्ही win, Vedangi 11 1 win 1 loss.
Catch आहे.
नाही नाही, कॅच सुटली. कोण आहे हे? किती पाहिजे, किती पाहिजे? आम्हाला 40चा टार्गेट आहे. आपले प्रेम आहेत आमच्याच टीममध्ये आहेत आणि 40चा टार्गेट आहे आम्हाला. काय वाटतं आम्ही जिंकू की आरद मनोज आणि भरतदा आहे आपल्याच टीममधले. तर बघूया कोण जिंकतंय. हा एक आला डॉन.
तनिष.
माझ्या पप्पाने दोन दोन षटकार मारलेले आहेत.
आता बघूया काय जातंय.
आता इथं बघूया मनोजदा काय करीत आहे. मनोजदा आणि समोर कोण आहे?
आमच्या टीमचा कॅप्टन
रोहन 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 बॉल टाकीत आहे.
आणि हा आमच्या टीमचा कॅप्टन आहे.
झूम होतोय. हे गदऱ्या.
आमचा हा आणि हा बॉल टाकलेला आहे.
आणि हा रोहनने टाकला बॉल आणि हा मनोजदाने मारलेला एक, आणखी 2 रन, 2 रनची धावा.
दोन रन, दोन रन.
आणि हा तिसरा रनचा धावाचा प्रयत्न आणि हा तिसरा रन पण कम्प्लीट.
त्याच्यासोबत दोन रन धावलेले आहेत.
3 घेतलं ना, 2 run.
दोन.
Sorry, I am sorry बापू.
2 पैकी 2 मॅच जिंकलेले आहे. ही तिसरी मॅच चालू आहे.
आणि 2 पैकी 2 आम्ही आणखी एक गोष्ट सांगण्याची इच्छा आहे, आमच्या 2 पैकी 2 मॅच जिंकल्या आणि तिसरी मॅच पण आम्ही जिंकणार.
जिंकणार आहोत.
आणि जर नाही जिंकलो तर प्रेम आपल्या सर्वांना वरती पाणी पाहिजे, पाणी पाहिजे.
500 रुपये नकली. तो दाखव दाखव नकली नोट.
आणि अशा प्रकारे आपली मॅच चालूच आहे. तर तुम्ही पुढं तुम्हाला अपडेट, पुढचे अपडेट देतो तुम्हाला.
माझे पप्पा ओपनिंग आहे.
आणि हा मनोजाला बॉल आणि हा मनोजाने मारलेला गेला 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 गेला, चौका, चौकार आहे, चौकार आहे, चौकार आहे.
बॉल आलेला आहे. चौकार, चौकार मारलेला आहे. चौकार. या मनोज आणि चौकार मारलेला आहे गाईस.
हा संघाचा कर्णधार आपल्या मनोजाचा विकेट गेला आहे, ते आपण शूट नाही केलं, थोडंसं प्रॉब्लेम झाला. आणि आता पिचमध्ये गेला आहे सनी हार्टवल. बघूया तो आता काय करतोय. गोलंदाजीमध्ये खूप चांगलं असं त्यांनी गोलंदाजी केलेलं आहे. आता आपण बघूया क्रिकेट आपल्या बॅटिंगमध्ये काय करतात.
हा माझे
हर्षदनी बॉल टाकलेला आहे आणि सनीने मारलेला आहे आणि हा बहुतेक कॅच पकडलेला आहे.
कॅच आहे, कॅच आहे.
कॅच वगैरे आहे.
पकडलेले आहे.
सध्या 2 विकेट गेलेत. आणि किती पाहिजे रे अक्षय? अक्षय किती पाहिजे? 9 पाहिजे. किती बॉल? 11 बॉल 9 पाहिजे. बघू काय होतं आणि कसं होतं ते, पुढे तुम्हाला अपडेट देत राहू. ठीक आहे, पुढे बघित राहा. तर आताची अशी अपडेट आहे की आपल्याला 6 बॉल 4 पाहिजे. आणि समोर आहे अक्षय विरकर आणि भरतदा आपला आहे संघ मालक, याचा पप्पा बघून घ्या.
6 बॉल 4.
तर बघू आता काय होतं ते. आणि 6 बॉल 4 पाहिजे, बघूया.
मॅच जिंकायला आलाय
आणि आपली लागोपाठ तिसरी मॅच आहे, आपण जिंकणार आणि जिंकणारच आपण. बघूया पुढे व्हिडिओ बघित राहा.
गाईस. मॅच जिंकलं तर मी नाचणार.
जिंकायचंच आहे.
आणि जिंकले तर हा नाचणार टी शर्ट काढून.
हा.
तर चला बघूया काय होतंय मॅचचं. संघाला हलवासाठी बघू शकता तुम्ही किती रणनीती करीत आहेत.
गरम पण
6 बॉलमध्ये 4 पाहिजे, एवढं म्हणजे सर्व जमून आहेत. बघू आता.
आणि हे लोक आम्ही तिसरी मॅच जिंकायला.
हा समोर आहे कोण आहे? नितीन उज्ज्वल आणि अक्षू आहे समोर.
निघतील चल.
अक्षू आरामात. आणि हा नितीनने टाकला बॉल आणि अक्षू खेळत आहे. ओहो ओहो हो, dot ball dot ball dot ball, ball आहे बॉल आहे.
किती?
5 बॉल 4. प्रेशर वाढत चाललेला आहे, ब्लड प्रेशर पण वाढेल.
एक फक्त छक्का मारा.
एक छक्का पण भाई आपले प्लेयर आहेत चांगले आहेत.
असं लवकर गेला.
मगाच्या मॅचमध्ये छक्क्यावर छक्के मारायचा प्रयत्न केलेला, पण आता बघूया काय करीत आहेत. आणि तिने टाकला दुसरा बॉल आणि हा गेलेला आहे.
दोन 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 दोन
दोन दोन दोन दोन दोन दोन दोन दोन दोन, एकच घेतलेला आहे, एकच घेतला आहे.
बस बस, एकच एक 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 घेतलेला आहे. आता 4 बॉल 3 पाहिजे.
थोडा जपून जपून. 4 बॉल आणि 3 रन. थोडासा प्रेशर आणखी वाढत चाललेला आहे.
बाप्पा दोन दोन
तिने टाकलेला तिसरा बॉल आहे आणि नितीन आला रनअप. काय झालं मग चला. आणि नितीन टाकला तिसरा बॉल आणि हा आओ dot ball dot ball dot ball.
3 ball 3,
3 ball 3. बऱ्याचदा आरामात.
दोन दोन करून.
प्रेशर वाढत चाललेला आहे आणि 3 बॉल 3 पाहिजे. आणि नितीनने टाकलेला चौथा बॉल आणि देवाच्या कृपेने हा मला वाटतं 6 आणि हा मारलेला आहे, बॉल याला मारून गेलेला आणि मला वाटतं चौका. मस्त मस्त, खूप छान असं विनय. आणि हे आपल्या बॅट्समॅन येत आहेत, त्यांना आपण भेटू द्या. मस्त मस्त अक्षू, हे आपले एक नाही आपल्या भरतदानी मस्त मस्त भरतदा. हा, तर अशा प्रकारे आम्ही तिन्हीच्या तिन्ही मॅच जिंकलेले आहोत. आता आपल्या हे कशा जिंकलो आपण? तिन्हीच्या मॅच जिंकले. मग आता पुढे पुढे आपल्याला
तर गाईस आम्ही 3 मॅच जिंकलेला आहोत.
हा 4 मध्ये गेले आणि बघू आता आम्ही तीनच्या तिन्ही मॅच जिंकले. पहिलीच टीम असेल मला वाटतं बहुतेक. हा, म्हणजे या GPL मधली पहिलीच टीम आमची अशी आहे की आम्ही तिन्हीच्या तिन्ही मॅच जिंकले.
माझी तर दगड. तर गाईस 3 मॅच जिंकलेला आम्ही.
आता पुढे बघू की काय होतंय. बहुतेक आपण सेमीफायनल पोहोचत आहोत असे. पुढे बघूया. नाही
आणि सेमीफायनलचं तिकीट 100% कन्फर्म केलेलं आहे. जिया 11 यांनी जर मॅच गमावली तर तिरंगी लढत होईल.
आणि कोण पोहोचले ते सांग ना.
तिरंगी 3 संघामध्ये पहिला सेमीफायनलचा सामना सारा 11 वर्सेस वेदांगी 11 यांच्या दरम्यान होणार आहे. तसेच दुसरा semifinal GPL fighter versus G टीम क्वालिफाय करेल त्यांच्याजवळ होणार आहे.
Vinayak हरतायत काय?
जर जिया 11 जिंकली तर ती सेमीफायनलला 100% क्वालिफाय करणार आहे आणि जर हरली तर तीन संघामध्ये क्वालिफायची मॅच एक टीम बायमध्ये आणि एक एक ओव्हरची मॅच खेळवण्यात येईल. मॅच संपल्यानंतर जर जिया 11 संघ जिंकला तर सेमीफायनल डायरेक्ट लागेल आणि जर हरला तर तिन्ही संघाच्या कर्णधारांनी जे जे दोन दोन मॅच विन झाले त्यांनी स्टेज जवळ यायचं आहे. गेम आलेले आहे. एक बॉल एक, पुन्हा एकदा बॉलिंग मार्क वर शेखर आणि सामना करतील रबाडा. श्री गणेश क्रिकेट संघाचे एक लेग साईडला असे उत्कृष्ट क्षेत्ररक्षक रबाडा काय आज आपल्या बॅटिंग मधून कमाल दाखवतात हे पाहावं लागेल. जे एक बॉल 2 साठी बक्षीस ठेवलं होतं ते आता कॅन्सल करण्यात आलंय, कारण एक बॉल एक वर गेम आले आहे. एक बॉल एक आणि पुन्हा एकदा वाईट. आणि आता जे बाकीचे तीन संघ जे आतुरतेने आणि प्रोत्साहन देत होते सारा 11 संघाला ते आता बाहेर झालेले आहेत. आणि जिया स्टार 11 आणि सारा 11 इथे स्टेज जवळ येत आहे. आपल्या सेमीफायनल साठी टॉस सोडवायचा आहे.
कोण कोण पोचले सांग.
सेमीफायनलचा पहिला सामना होईल सारा 11 वर्सेस वेदांगी 11 आणि जिया 11 वर्सेस GPL fighter. चारी कर्णधारांनी इथे टॉस का बॉस मध्ये यायचं आहे आणि टॉस सोडून घ्यायचा आहे.
तर आता आपला सेमीफायनलचा राऊंड चालू आहे. ही कोणती टीम रे? रेडवाली कोणती? हा, जीवे इलेव्हन्स आणि GPL fighters. आणि ह्या पीचवरती आहे नितीनदाची कोणती? सहारा 11 आणि वेदांगी. बघूया कोण जिंकतंय ते. आणि ते दोघांच्या ह्याच टीममध्ये आणि ह्याच टीमचे जे जिंकणार ते दोन्ही संघ फायनल येईल. तर बघूया कोण जिंकतंय आणि पुढे जो जिंकल ते तुम्हाला सांगण्यात येईल. तर आता फायनलचा सामना चालू झाला आहे आणि वेदांगिनी इलेव्हन्स आणि GPL fighters फायनलला गेले आहेत. तर बघूया कोण जिंकतंय फायनल मॅच. तर तुम्हाला पुढे समजेलच कोण जिंकेल ते.
सेमीफायनल साठी जो क्वालिफाय संघ झाला GI 11, त्या मॅचचा मॅन ऑफ the
होती ती भरतची.
इकडे योगेश दादा जायला तव्यावर असेल वेट
हा, पण रबर होता ना.
तो बघ कुठलाच मारतो.
दोन दोन भेटतात ना, एक ओव्हरला 12 रन भेटतील.
छोटो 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 खोकल्या.
बोलला ना तो मारायला बघितला तो काय.
पेट्रोल टाकून.
दोन्ही साईड आहेत त्यांच्या ह्याच्यात.
ह्याला खेळली द्या.
नाही.
जीसीसी टायगर वाईटचं पतन खेळून एक ऐकण्यात आलेली लाईन आहे, ऐकवतो तसा ते पाहूया झेलबाद होतोय का? आणि हा झेलबाद गडीबाद मोठा आकडा प्राप्त झालेला आहे जीपीएल फायटर्सला. काय कॅच म्हणावा आणि काय जजमेंट म्हणावा या ठिकाणी तुमच्यामध्ये निर्माण होते का कुणास ठाऊक. ग्रामीण क्रिकेट हे पैशासाठी तर मुळीच खेळलं जात नाही, ते फक्त आपल्या टीमच्या नावासाठी, आपल्या गावच्या नावासाठी खेळलं जातं. खेळा, कारण तुम्ही तुमच्या होम टाउन मध्ये येता, चांगल्याचं प्रदर्शन करता. होम टाउन मधले ग्राउंड मधले ते तुम्ही नक्कीच मोबाईल मध्ये कॅप्चर करून नक्कीच पाहत असाल. आणि हा निर्धाव चेंडू संघासाठी या चॅम्पियनसाठी 10 संघ निवडले होते. त्या 10 संघामधले 2 संघ अंतिम फेरीमध्ये येतात. चेंडू पाहूया मनोज यांचा सामना करतील संकेत. स्लोवर बॉल काही समजलेला नाहीये, नेहमी कायमच असणार आहे. पुढचा चेंडू सनी यांचा सामना करते नितीन उजल. पुढचा चेंडू पाठीमागच्या दिशेने मेहनत घेतली आहे, कमबॅक केलाय तसा. स्लोवर बॉल चांगला पटकावलेला चेंडू, पाहूया काय होतंय इथे या ठिकाणी. निर्धाव आणि चौकार. पुढचा चेंडू सनी यांचा सामना करते नितीन. पुढचा चेंडू हा देखील पटकवण्याचा प्रयत्न, एक धाव पूर्ण केलेली आहे, दुसरी धाव घेतात का पाहूया. दुसरी देखील धाव पूर्ण केली, काय रनआउट होतंय काय? काय क्षेत्ररक्षण पाहायला मिळालंय आपल्याला. एक धाव पूर्ण, दुसरी धाव देखील मालक बनले जाता. नक्कीच या लीगचं काहीतरी वर्चस्वाने पटकावलेला चेंडू पाहूया झेलबाद होत आहे का? आणि झेलबाद पूर्ण संघाची रूपरेषा बदलून टाकली आहे ती मनोजच्या टीमने. चांगले 18. पहिला योगेश टाकले, दुसरा नितीन उजल. आपल्या संघासाठी काय करतायत? मी स्वतः भाग आहे त्या संघाचा. 2 बॉल 6 चांगली अशी गोलंदाजी म्हणावी लागेल. सामना संपल्यानंतर कोणी जायचं नाही, आपल्या बक्षीस वितरण कार्यक्रम करायचा आहे. पुढचा चेंडू बघूया. एक चेंडू 6 धावा मारण्याचा प्रयत्न आणि हा फायनल जिंकलेला आहे GPL fighters Manoj उजल यांची टीम. नक्कीच छोटे कलाकार आहेत आणि मोठे धमाका दाखवलेला आहे. अरे क्या बात है, नक्कीच तुमने दिल जीत लिया है, तुमने मन जीत लिया है. क्या है तुम्हारा चमत्कार, लगान म्हणावं लागेल टीम. छोटे कलाकार, छोटे खेळाडू आणि काय म्हणावं लागेल तुमच्या गेमला, तुमच्या क्रिकेटला, तुमच्या अवेअरनेसला.
सुरुवातीला मी या ठिकाणी आपण आपले ग्रामस्थ मंडळ आहेत त्यांचा छोटेखानी सत्कार समारंभ करतो. तर मी पहिला प्रथम आपली स्थानिक कमिटी आहे, स्थानिक कमिटीचे अध्यक्ष साहेब यांना या ठिकाणी आमंत्रित करतो. दिनेश उजळ सत्कार करतील आमचे अध्यक्ष साहेब. आमचे खेळाडू दिनेश उजळ सत्कार करत आहेत. आमच्या स्थानिक मंडळाचे अध्यक्ष नेहमीच आमच्या पोरांच्या पाठीशी असतात.
पहिले मॅन ऑफ the match घे, मॅन ऑफ the match
फायनलचा जो मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार जात आहे, man of the match Manoj Ujal यांना जात आहे.
याला.
तर सूरज उजल यांनी त्यांना अर्पण करायचं आहे. ते हे जरा लाईटचं हे लावा ना.
ए जरा, ए मी काय म्हणताय, कप्तानांनी पण पुढे या जरा, कप्तान पाहिजे होतं.
गाडी आणून समोर लावायला पाहिजे.
हां,
ए लाईट
एवढ्या आतुरतेने ज्या गोष्टीची वाट बघत आहोत ती गोष्ट आलेली आहे.
पण क्या बनी
आता प्राईज डिस्ट्रीब्यूट करत आहोत आपण. तर ह्या वर्षीचा थोडा वेगळा कॉन्सेप्ट, लोक पोरांना मोटिवेट म्हणून थोडा वेगळा प्राईज डिस्ट्रीब्यूट करत आहोत. तर ह्या वर्षीचा पर्पल कॅपचा जो मानकरी ठरलेला आहे अंडर 12 जो मुंबईला खेळतो रिषभ उजळ, रिषभ पंत उर्फ 4 विकेट, 2 ओव्हरमध्ये 2च मॅच फक्त ओव्हर टाकलेले आहे. तर त्यांचा रोहित कदम हे पर्पल कॅप देतील.
कोणी घेतला ना?
टाळ्याचा गजगजाट झाला पाहिजे. ऑरेंज कॅप रोहित कदमच देतील.
ते पण देणार.
Akshay Rahatwal 73 run 4 match.
4 match.
Akshay Rahatwal orange cap.
सिरी ते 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 नंतर सांगू.
आता काय माईक नाही, मजा येत नाही.
हो दादा, पुढे जा.
हे टी शर्ट किती आहेत?
एकच आहे.
बेस्ट फिल्डरसाठी थोडी मारामारी होती.
ते फायनल
एक सेमीफायनलच्या सामन्यात सूर्यकांत उजळ यांनी एक हाती कॅच झेलली होती, त्यांच्या मानकरी ठरला होता.
त्याच्यानंतर
पण ती ट्रॉफी शेखर राठवळ यांनी जे बेस्ट त्यांच्या हातातनं घेतलेली आहे, तर त्यांना बेस्ट फिल्डर म्हणून आपण ते अवॉर्ड देत आहोत. सौरभ खांडेकर देतील बेस्ट फिल्डर.
आणि
2 प्राईस होत्या बेस्ट फिल्डरसाठी, ट्रॉफी होती ती आपण शेखर राठवला देत आहोत आणि टी शर्ट हे सूर्यकांत उजळ यांना देत आहोत.
टी शर्ट कोणी घेतलं?
ते पण आपण सौरभच. साईदीप स्पोर्ट्स विरार हे पण आपल्या वेळोवेळी सहकार्य करत असतात. जे आता GPLचे टी शर्ट जे बनलेत जबरदस्त, एक हाती कॅच घेतली होती.
आता घे बेस्ट बॉलर घे.
नाही, अमेझिंग प्लेअर नवीन अवॉर्ड देताना येत आहे रिषभ पंत, रिषभ उजळ. ते पण स्वतः पप्पा देतील त्यांचे, भले सौरभने दिला आहे पण ते मला बरं वाटेल की बाबा त्याचे पप्पा देत आहेत आणि खूपच टाळ्याचा गजगजाट झाला पाहिजे. अमेझिंग प्लेअर रिषभ उजळ
ओके, ठीक आहे.
GPLचा बेस्ट बॉलर म्हणून घोषित करत आहोत आपण सूर्यकांत उजळ, 7 विकेट बेस्ट बॉलर, जे की म्हणजे असं अपेक्षितच आहे.
कोण आहे तो? रोहित दे.
आशिष पवार केलटे बाहेर गावावरून पण आपल्याला सहकार्य भेटत आहे. 10-2 मिनिटं थांब सूर्यकांत. आता समजा आपल्याला ह्या वयेत, तू ह्या एवढ्या वयेत की बेस्ट बॉलरची जी अवॉर्ड तुला भेटतोय, कसं वाटलं तुला या GPLला? काय म्हणजे काय तू म्हणजे मेसेज देशील मुलांना?
इकडे बघा, पहिला प्रथम बघा, आपण सगळे क्रिकेट खेळत असतो, तर सगळ्यात पहिलं महत्त्व म्हणजे तुम्ही सगळ्यांनी आपला फिटनेस व्यवस्थित ठेवला तर ह्या वयात देखील तुम्ही
बोल, असंच बोल.
या वयात देखील तुम्ही एकदम तंदुरुस्तीने, म्हणजे जसे तुम्ही 25 वर्षाचे आहे. आणि खरं म्हणजे कसं आहे की तुम्ही तुमचं माइंड काय म्हणतं ते महत्त्वाचं आहे. तुम्ही जर का मनाने जर का म्हणलात की मला खेळायचंच नाही, तर तुम्ही 25व्या वर्षानंतर देखील खेळणं बंद करू शकता. पण जर तुम्ही मनाने स्ट्रॉंग असाल आणि तुमचा फिटनेस थोडाफार जर चांगला ठेवला तर ह्या वयात देखील तुम्ही क्रिकेट अतिशय 25 वर्षाच्या मुलासारखं खेळू शकता. आणि दुसरं मॅसेज म्हणजे मला यावर्षी द्यायचं आहे की बघा, हे GPLचा 7वा पर्व आहे, GPLचा 7वा पर्व आहे आणि तो आपल्या सगळ्या माजी खेळाडूंनी चालू ठेवलेला आहे. आणि आजचा जो भव्य दिव्य तुमचा जो सगळ्या यंग जनरेशननी जो जवळजवळ नियोजन केलेलं आहे ते एवढं भव्य आहे की माझे शब्द देखील थिटे पडतील असं तुम्ही हे आयोजन केलेलं आहे. त्यामुळं तुमच्या ह्या मॅनेजमेंटला मी एकदा सलाम करतो.
धन्यवाद दादा. आता पुढचा अवॉर्ड आहे तो सुद्धा आशिष पवार केलटे यांच्याकडे देण्यात आहे. बेस्ट बॅट्समन टुर्नामेंटचा Akshay Rathwal 73 run
टुर्नामेंट 69 run आणि 3 विकेट. नंतर सांगू.
सिरीजला रनर अप कोण संघ ठरला रे?
लास्टला
वेदांगी 11. त्याचा पण मालक बाहेरगावचा आहे, त्यांनी एवढा स्पॉन्सर केला आणि त्यांचा संघ फायनलपर्यंत पोहोचला, पण मनोज उजलच्या संघासमोर तो टिकाव लागला नाही. तर अविनाश शेडगे यांनी जो 2 नंबरची प्राईज दिली आहे तर ते आपल्या कॅप्टन आणि त्यांचे जे प्लेअर आहेत, रक्कम 5 किती ए सौरभ किती 5000 रोख रक्कम 5000 रुपये आणि आकर्षित अशी ट्रॉफी यावर्षी दिलेला आहे आपल्या अविनाश शेडगे.
हे मेडल मेडल. बाकीचे एक्स्ट्रा प्लेअर होते ना, एक्स्ट्रा प्लेअर. सुचितच्या वतीने पण
दे तू रोहित दे, लक्षात दे.
नाही नाही, असं होतं की आपण आपण देतात आणि ते गाणी फुसफुस फुसफुस पाठवत जावं आजीबात.
सिरीज GPL 2025
कोण आहे? हे ट्रक बोलो, हे ट्रक बोलो.
जोरदार टाळ्या वाजवायच्यात. अरे वाजवा टाळ्या रे बाबा. फायनली जो झालेला आहे संघ, काय त्याचं नाव?
विनर
मालक भरत राठवळ यांचा संघ सुचित राठवळ यांनी ते ट्रॉफी दिलेला आहे ते आणि रोख रक्कम किती 7000 रुपये.
सूर्यकांता 7000.
कॉंग्रॅच्युलेशन टीम मालक. काय
अरे
ए घेऊन जायचं रे
नाही, तिला पकडा पाहिजे तर तो स्टँड कुणीतरी हातात घ्या.
मान्या, हे घे माईक घ्या. गोंडल बाबा गोंडल.
तर बस व्हिडिओ इथं थांबूया. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल. आणि GPL fighters आणि वेदांगिनी 11 GPL fighters यांचा 1 नंबर आला आणि वेदांगी 11 यांचा 2 नंबर आला. आणि दोन्ही कर्णधारांना आणि संघ मालकांना कॉंग्रॅच्युलेशन आणि खूप छान प्रकारे असं सामने पार पडले. थोडंसं मी एक नंबर ज्या टीममध्ये आलो त्या GPL फायटर्समध्ये होतो, त्यामुळे मलाही चांगल्या प्रकारे म्हणजे व्हिडिओ शूट करायला भेटला नाही, कारण फिल्डिंग वगैरे जायला लागले, त्यामुळे मला प्रॉपर असे शूट करायला भेटलं नाही. जसं पहिले स्टार्टिंगपासून थोडंफार शूट केलं आहे त्या पद्धतीने शूट करायला भेटलं नाही. बस गावातल्या एका मुलाला दिले, त्यांनी शूट केलं थोडंफार आणि त्यामुळे हे थोडंफार व्हिडिओ तुम्हाला ॲड केले आणि आमचंच एक नंबर आलं. त्यामुळे खूप छान असं वाटलं की खूप टायमानंतर ज्या संघामध्ये मी होतो त्या संघाचं एक नंबर आलं आणि खूप छान प्रकारे असं कार्यक्रम आपला GPL fighters sorry GPLचा पार पडला आणि खूप छान असं झालं. इथे सर्वात म्हणजे ग्रामस्थ मंडळ, डबल आपले श्री गणेश क्रिकेट संघ गाणी मुंबई मंडळाचं खूप असा आभार की एवढ्या चांगल्या माझ्या होती आपण एवढं छान कार्यक्रम आपण पार पाडतो आणि असेच दरवर्षी आपण पाळूच. आता हा 7वा सीझन होता, पुढे 8वा सीझन येईल. थोडं माझ्या पद्धतीने जरा घाई गडबडीमध्येच व्हिडिओ शूट झाली, बाकी काय नाही. व्हिडिओ असे येत राहतील आपल्या आणखीही आणि असेच गावचे व्हिडिओ आणखी येत राहतील, कारण मग गावाला होतो त्यामुळे व्हिडिओ टाकायला भेटले नाही. आता मुंबईला आलो तर एक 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 व्हिडिओ येत राहतील. बाकी काय नाही, तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि नेक्स्ट व्हिडिओ लवकर भेटू. Tata, bye bye.